यश, आता तू कितवीला आहे बाळा?
आठवी.
आठवी. आणि पुढं जाऊन अं, काय व्हायचं डोक्यात आहे? कुठल्या साईडला किंवा कुठल्या क्षेत्रात?
N D A.
N D A म्हणजे अं, सैन्य दलात. एन डी ए म्हणजे सैन्य दलात ना?
हां.
त्या म्हणजे तिथे गेल्याच्या नंतर एन डी एतनी काय होतं, ऑफिसर होता येतं?
हां, म्हणजे कॅप्टनशिपवरती
हां.
नॅशनल डिफेन्स अकॅडमी अकॅडमी काय असतं ते
परत
हां, काय कशावर?
ते
नॅशनल डिफेन्स.
National defence academy.
परत शिपवरती कॅप्टन होऊ शकतो किंवा मिलिटरीमध्ये जाऊ शकतो.
बरं, मग
नेव्ही, आर्मी किंवा वायुदल आपण म्हणतो अं, त्या एअर एअरफोर्स, कुठल्या ह्याच्यात तुम्ही सिलेक्ट होऊ शकता.
अगे तिन्हीमध्ये तुम्हाला जाता येतं. त्याच्यासाठी अं, तुला त- कसं कसं पहिल्यांदा दहावी पास व्हायचं ना, नंतर बारावी.
हां, बारावी, मग परत ती एन डी एचं चालू करायचं.
पण त्याला ॲडमिशन कशा स्वरूपात, कशाच्या जोरावर मिळतं?
त्याच्यावर कसं असतं की मॅथ्स, सायन्स आणि मला वाटतं मॅथ्स सायन्सला मार्क आहेत ना एकदम टॉपचे लागतात.
हं, हां. हां, बर.
बाकीच्या ह्याला सब्जेक्टला एवढं विचार केला त्या दोन मार्क आणि मेरिट ह्याच्यावर त्याचं सिलेक्शन असतं.
बर. आणि आता तुला आता तुझं इंग्लिशवर प्रभुत्व कसं आहे?
चांगलं आहे.
किती टक्के पडतात? म्हणजे समजा शंभरचा पेपर असला तर
हां, नव्वद पंच्याण्णवपर्यंत.
कन्फर्म पडतात.
हां.
आणि गणित
गणितमध्ये असतात एक दोन मार्क जातात.
कितीपैकी?
चाळीसपैकी असल्या.
चाळीसपैकी असल्यावर तुला किती पडतात?
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग चालू आहे, रेकॉर्डिंग.
चाळीसपैकी चाळीस आपलं पडतात.
अडतीस, एकोणचाळीस. काय बोलतोस? ग्रेट.
मॅथ्स लय भारी आहे.
आणि अजून दुसरं कुठलं सब्जेक्ट म्हणजे सायन्सची काय परिस्थिती?
सायन्स. सायन्स बी पस्ती पस्तीसच्या वर असतं.
चाळीसपैकी पस्तीसच्या वर.
हां.
व- अभ्यासाचं गणित कसं असतं तुझं दिवसभरात? समजा सकाळी कितला उठतो?
सकाळी सहाला.
सहाला. स्वतः उठतो काय पप्पा उठवतात?
काय काय स्वतः उठतो.
हां, आणि
मग परत अभ्या अभ्यास करायचा.
हां, सहाला उठायचं.
मग हां.
हां, मग अभ्यासाला डायरेक्टच उठलं की आंघोळ करतो का डायरेक्ट अभ्यासाला बसतो?
अभ्यास.
डायरेक्ट सहा ते किती?
हां, सात. मग परत साडेआठला उरकावं लागतं.
साडेआठला उरकायचं. आणि परत कुठल्या स्कूलला आहे तू?
अनिकांत इंग्लिश मीडियम.
अनिकांत. कशाने जायचं?
पप्पा येतात.
रोज सोडायला येतात.
हां.
आणि अं, तो आत्ता कितवीला आहे?
आठवी.
आणि बारका कृष्णा?
ते चौथी.
तो कुठल्या स्कूलला आहे?
अनिकांतला.
तो बी तिथंच आहे.
नाही नाही, तो इराला.
इरा कुठं आली?
ती गुणवडी रोडची.
बर, त्याला जायची सोय कशी?
तो मग तो मम्मीबर जातो.
बर. आणि आता सुटतो किती वाजता तू?
मी चारला.
चारला. चारला सुटल्याच्या नंतर अं, न्यायला कोण येतं?
बस
मम्मी किंवा पप्पा.
रोज?
बस, त्याच्यावरील वरील.
आणि अं, मग इथून पुढं घरी गेल्यावर तुझं नियोजन कसं असतं? समजा आता घरी गेला, गेल्या गेल्या फ्रेश व्हायचं.
कपडे काढायचे, फ्रेश व्हायचं, मग जेवण करायचं, मग अभ्यासाला बसायचं.
हां. हां. मग जेवण आत्ता नाश्ता असेल ना थोडाफार?
नाही, जेवणच.
कारण मग सकाळी जेवण कितला करून जातो?
नाश्ता सकाळी.
आणि त्याच्यानंतर दुपारी जेवण?
अकराला नाश्ता डबल स्कूलमध्ये दिलेला आणि मग एक वाजता लंच ब्रेक असतो.
बर. मग तुमचा डबा नेलेला आणि परत आत्ता गेलं की पाचला जेवण करायचं आणि डायरेक्ट
हां. हां. मग त्या मग उद्या सकाळीच नाश्ता.
नाही, पण अभ्यासाला बसतो का जेवण केल्यावर?
हां.
मग खेळायला जात नाही हो तू?
खेळायला आठ नऊ.
संध्याकाळच्या आठ नऊला
हा, पोरं असतात म्हणून ती तेव्हाच.
कुठं खाली?
हां.
आणि मग खेळायचं काय काय गप्पा ही ती का क्रिकेट ही ती आता?
नाही, क्रिकेट असतं.
मग रात्रीचा अंधार असतो तुमच्या साईडवर म्हणलं.
अ, ती बिल्डिंगच्या पुढं खेळायचं, रात्रीचं कोण नसतं म्हणून बॉल लागत नाही.
पेवर ब्लॉक का बसवलेलं त्यात प्रकाश भरपूर असतो का?
हा.
आणि मग एक तास खेळायचं मग फक्त रेग्युलर दिवसातला एक तास तिथे खेळायचं.
हम्म.
आणि त्यातला पी टी क्लास असतो का?
असतो की, पण ते काय काय होत नाहीत.
बर.
ते आ,
मग खेळणं कमी वाटतंय का तुला, म्हणजे रेग्युलर स्कूलच्या ह्याच्यात असं वाटत नाही की तुला आपल्याला खेळायला कमी वेळ आहे?
नाही. नाही.
बर. कृष्णाचं तुझं बॉन्डिंग कसं आहे? अं, भांडता का? अं, अं, हां.
काय काय स्वतःच भांडणं तेव्हा.
मग अं, रागावतो कोण, पप्पा का मम्मी?
हा.
समजा चुकल्याच्या नंतर जास्त रागावतो कोण तुमच्यावर?
मम्मी आणि पप्पा बी.
मम्मी. पप्पा बी का?
हम्म.
आणि आजीचा आजोबांचा फोन येतो का?
हा, येतो की दररोज. अं, का म्हणजे अं, आम्ही करतो सोमवारी, म्हणजे रविवारी वरून आल्यावर.
हां.
आणि काही काही वेळेस त्यांचा येतो.
बर. आणि सुट्टी दिवशी रविवार तिकडंच जाता का?
हा, शन शनिवारी आणि रविवारी जातो.
मग तिथं गेल्यावर तू फक्त खेळतो का तिथं काम करू लागतो पप्पांना यांना?
अं, करू लागतो काम.
ठीक आहे, ओके.